आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. या निमित्तानं कार्यकर्त्यांकडून केंद्र सरकारच्या विरोधात महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी घंटानाद आंदोलन सुरू आहे. ईडीकडून केल्या जाणाऱ्या कारवाई विरोधात नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या वतीने सिडको भवनच्या चौकात निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून झोपेचे सोंग घेणाऱ्या या सरकारला जागे करायचे आहे. तसेच सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आंदोलन करण्यामागे एकच आहे की केंद्र सरकार असो का महाराष्ट्र शासन असो, ज्या विरोधी पक्षनेता आहे त्याला कसा डॅमेज करता येईल आणि डॅमेज करण्यासाठी सीबीआय असेल, ईडी असेल, याचा श- सरकारी यंत्रणेचा उपयोग करून आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला जे विरोधक स्ट्रॉंग आहेत त्या विरोधकांना ईडीच्या आणि सीबीआयच्या मार्फत दडपण्यासाठी ते केंद्र सरकार हे ईडीच्या मार्फत करत आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने हा आंदोलन करण्यात आलेलं आहे.